राधे राधे मित्रांनो, कसं काय, मजेत ना? मजेतच राहा. तर आता आम्ही मढीला चाललेलो आहे. मी, मम्मी, इकडं दाजी बसलेले आहेत, इकडं दादा बसलाय, गाडी चालवतोय तो. आणि आत्ताच आम्ही डिझेल डिझेल नाही काय भरला आपण, आत्ता सी एन जी भरून घेतलाय, आता चाललोय. तेवढं म्हणजे अजून किती बोलायचं असतं?
एखादा श्लोक एक म्हणायचं.
श्लोक म्हणू
राधे राधे. मागून ते बॅकग्राऊंड टाकायचं.
कोणतं?
का म्हणलं ताप्याचं औषध आहे का? तिने आहे ना, मग ते तिने कोणाला पाहिजे म्हटलं, लहान्या भावाला पाहिजे. त्यानं अहो जनावर मेडिकल ते पाहिलंच नाही. जावा इकडे तिकडे नीट पाहिलं का तेव्हा पाहिलं. अरे म्हटलं उघड कडे.
येऊ का आता
खरंच ना म्हणून.
काय ते माहिती आहे मला.
अरे शारदा मावशीकडे गेलतो तेव्हा.
हा ते माहिती आहे मला, तिथं रोडला तिथे मागून आता
मागून आहे. कधी जमेल असं.
मागच्या वेळेस कधी आली होती तू? कधी?
इथं पायरीला बसले होते.
मला पण दादा, मी पण दादाच लग्नाला चालू होतो, त्याला लय दिवस झाले त्याला, दोन तीन वर्ष झाले असतील त्याला. त्याला दादाच लग्नाला तीन वर्ष झाले, तीन झालेत ना? हा तीन वर्ष झालेत. त्याच्यानंतर काय आलंच नव्हतं मी. इथं इथं कुठंतरी मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे.
काय जायला
हे बघा इथं
म्हणजे इथं मंदिरात जातो, इथं खाली घ्या.
ध्यान मंदिर मम्मी, ते
खाली जात येतो.
जायचं का?
आता घुसता येईन काही नाही ते सांगतो.
नाही आता जायचंच नाही.
नाही गर्दी.
बघू ना.
लय गर्दी, एवढे गर्दी. ब्लॉग काढायचा होता, यांच्यासाठी फोटो काढायला लागते ना आता. हे जर खाली पडलं, चपला या चपला.
मग येई ना तो तिकडून वय, तो कोण नाही जातो.
मी आता मस्त पैकी इथं चक्कर मारली आहे, काही घेतलं नाही, घ्यायचंच नव्हतंच. होय भाऊ, काही घ्यायचं का तुम्हाला?
घेऊ ना, काय तुला कानातले बाळी करायचे ना?
बाळी इथं कुठं करता? मी निघलोय घरी, जे आमचं मेन काम होतं ते झालंय.
इथं कपडे घेतले होते मी,
आता डायरेक्ट घरी निघतो. लय उशीर झाला, एकदा पावसाचं वातावरण होईन, कारण की लय गरम राहिलंय.
भांड्याला इथं कपडे घेतले होते. आपला
तिथे एक लग्न होतं आणि त्याच्या याच्यावर लिहिलेलं आहे, म्हणजे ते आडनाव आहे कराळे फसले म्हणून.
चक्कर आलाय.
दादा, काय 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 म्हणायचं तुला त्याच्यावर?
सगळे कारळे फसले.
कराळे फसले.
कारळ्याची मम्मी पंधराशे मीटर
हा, तेच म्हणते.
मम्मी नाही म्हणते, मी नाही म्हटलो का तर उद्या यायचं
हा, काय म्हणायचं?
जायचंय
मला क्लासला जायचं.
क्लासला त्यांना माहिती मी काय.
त्यांना कंपनीत जायचंय.
एक पैसे मागा नियमाने नसेल तर ते चालतं म्हणे. लय आपण तुमच्या आईला कोंबड्या चालत नाही तर काय नाही चालत. हा?
मग पॉईंट फाय एक्स. पावसाचं वातावरण झालंय का इथं लय पाऊस चालू आहे इकडं. इकडं इकडं तर काय नाहीये, इकडं इकडं काय वाटत नाही एवढा.
त्याच्या अगोदर आपला आडनाव होता जगताप.
हा.
जगाला ताप द्यायचे म्हणे आपण, तर मग आपलं आडनाव जगताप.